कडून चुकीचं करायला आमच्या संग गेम, तुम्ही चुकीचा गेम करायला आमच्या संघ काय तुम्ही आमच्या संघ सरकारचं ऐकून डॉक्टर लोक सुद्धा चुकीचा गेम करायला लागले. अरे जी जी सत्तर शुगर आहे, ती सत्तर शुगर त्र्याऐंशीवर जाती, जागा नाही सोडून ही.
त्याला आवाज बंद करायला लाव संजू, त्याला आवाज बंद करायला.
आम्ही कुठं इथून उठून जाऊन काही करतो का कुठं? तर करत असलो तर आमची C C T V check करा.
नाही नाही.
हा, चार दिवस झाले आम्ही कसलंच अन्न नाही, पाणी नाही, काहीच नाही घेतलं. आईबापाची शपथ घेऊन सांगतो ना, पाण्याला हात नाही लावला, अन्नाला हात नाही लावला, कशाला हात नाही लावला, मग शुगर वाढते कसं काय? म्हणजे सरकार, तुम्ही सुद्धा डॉक्टर लोक सुद्धा सरकारचा ऐकून गेम करायला लागलात. आम्ही आम्ही जर पाण्याचा थेंब घेतला असला, अन्न घेतलं असलं तर चेक करा बॉडी सगळ्यांची. आणि इथून उठून एक तीन चार मिनटं फक्त लघवी पुरतं गेलो असतो तेवढंच असेल त्याच्या सी सी टी व्ही. ते बी दोन तीन दिवसात काहीच नाही करत. तिथं सत्तर शुगर होतो तो ऐंशी झाला कसं काय? शुगर कमी व्हायला पाहिजे, वाढायला पाहिजे? बी पी वाढायला पाहिजे का कमी व्हायला पाहिजे? म्हणजे सरकारचं ऐकून तुम्ही सुद्धा देवेंद्र फडणवीसचं ऐकून गेम करायला काय? डॉक्टर लोक सुद्धा, अरे तुम्हाला तरी लाजा पाहिजे तर, तुम्ही डॉक्टर लोक आहेत, तुम्हाला तरी माणुसकी जागी पाहिजे तुमची. कारण लोक तुम्हाला देव मानते डॉक्टराला, डॉक्टराला जात नसती, डॉक्टर हा देव असतो. पेशंट कसलं आलं तर नीटच करतो. डॉक्टरला देव मानतात लोक, डॉक्टरात जात नसते. खुशाल मग शुगर वाढत चालला, बी पी वाढत चालला, कमी कसं काय?
शुगर का? शुगर आपली म्हणजे
हे असतं लिव्हरमध्ये.
खोटं बोल. मी इथून उठलो का?
नाही उठलो तर मी सांगतो, लिव्हरमध्ये स्टोअर केलेला असतो, स्टोअर असतो, कमी जास्त होत, कमीच होतं.
माझ्याजवळ इथं हे बघा सी सी टी व्ही.
सगळं बरोबर आहे. की आपली
पाणी प्यायला उठत नाही, जेवायला उठत नाही, हालत नाही.
आपली बॉडी ॲडजस्ट करते.
सत्तरचा त्र्याऐंशी कसं होतं शुगर?
एकच मशीन आहे.
ए, तुम्हाला काहीतरी शाळा सांगितली सरकार. शंभर टक्के सांगतो ना, पागल आहेत का काय तुम्ही? शुगर कमी होत चलत, बी पी कमी होत चलन का वाढत चलत?
बॉडी हे होते.
आजचा त्या चौथा दिवस आहे, मी उठलो का? उठला असेल तर सांगा तुम्ही सरकारला लिहिली मग आमच्यावर सी सी टी व्ही तिथं.
नाही, तुम्ही तुमचं बरोबर आहे, तुमचं बरोबर
आम्ही जर उठून कुंकड गेलो किंवा काही केलं,
नाही नाही ते सगळं बरोबर आहे. ते आपली बॉडीचं कसं आहे ना, शुगरचं
अरे सत्तरची शुगर ऐंशी कसं होईल? कमी होईल का वाढन?
कमीच व्हायला पाहिजे.
कमीच व्हायला पाहिजे.
मग वाढते कसं काय?
आपल्या लिव्हरमध्ये स्टोर असतो.
अरे काय स्टोर फिर शुगर वाढन का कमी होईल? कमीच होईल ना, मग वाढते कसं काय? बी पी कमी होईल का वाढन? मग वाढतो कसं काय?
सकाळी अठ्ठ्याण्णव आलं.
बीपी शंभरच आहे.
बी पी बरोबर अठ्ठ्याण्णव, सकाळी अठ्ठ्याण्णव.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.